दुचाकीवर बसवून शेतात नेलं, तीन मुलींसोबत भयंकर घडलं. लातूरमध्ये तीन अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. लातूरच्या देवणी तालुक्यातील एका गावात ही घटना घडली. गावातील पंचावन्न वर्षीय व्यक्तीनं या तिन्ही मुलींना दुचाकीवर बसवून निर्जनस्थळी नेऊन त्यांच्यावर लैंगिक अत्याचार केले. घटनेची माहिती कोणाला सांगितली तर जीवे मारण्याची धमकी देखील दिली आहे. या घटनेमुळे लातूरमध्ये खळबळ उडाली आहे. आरोपी फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार लातूर जिल्ह्यातल्या देवणी तालुक्यातील एका गावात ही धक्कादायक घटना घडली. गावामध्येच राहणाऱ्या एका पंचावन्न वर्षीय व्यक्तीनं तीन अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचार केले. या तिन्ही मुली या व्यक्तीला आजोबा बोलतात. दुपारच्या सुमारास या व्यक्तीनं या तिन्ही मुलींना दुचाकीवर बसवून शेतात नेलं. त्या ठिकाणी तिघींवर देखील लैंगिक अत्याचार केले. ओळखीची व्यक्ती असल्यामुळे या मुली आजोबांसोबत गेल्या आणि त्यांच्यासोबत भयंकर घडलं. लैंगिक अत्याचारानंतर आरोपीनं मुलींना धमकी दिली. त्याबाबतची माहिती घरी सांगितल्यास तुमचा जीव घेईन अशी धमकी आरोपींना नराधमानं पीडित मुलींना दिली. घरी आल्यानंतर पीडित मुलींनी कुटुंबियांना याबाबत सांगितलं तेव्हा त्याच्या कुटुंबियांना मोठा धक्का बसला. संतप्त झालेल्या कुटुंबियांनी तात्काळ देवणी पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन या तक्रारीवरून देवणी पोलिसांनी पंचावन्न वर्षीय व्यक्तीविरोधात पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलाय. आरोपी सध्या फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.